चोवीस तासामध्ये टोटल सात किडनॅपिंगचे गुन्हे दाखल झालेचे गुन्हे घडल्याचे गुन्हे घडलेले आहेत नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये यामध्ये मान्य सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार मुलगा किंवा मुलगी जी अठरा वर्षाच्या खाली आहे त्याची जेव्हा मिसिंग असते ती आपण आय पी सी तीनशे त्रेसष्ट या अंतर्गत किडनॅपिंगचा याच्यामध्ये गुन्हा दाखल करतो या सात गुन्ह्यांमध्ये टोटल आठ लहान मुलं मुली आहेत ज्यांचं वय बारा ते पंधरा या वयोगटातील आहे सहा मुली आणि पाच मुली आणि तीन मुलं अशी टोटल आठ जण आहे यापैकी कोपर जो मुलगा होता तो वडिलांनी फुटबॉलच्या क्लासला ऍडमिशन दिली नाही म्हणून स्वतःहून घराच्या बाहेर पळून गेला होता क्राईम ब्रांचच्या एएसटीच्या टीमने त्या मुलाला ठाणे रेल्वे स्टेशन इथून ताब्यात घेऊन आपल्या आई वडिलांकडे सोपवलेला आहे रबाळे इथे एक मुलगी होती तिचे अभ्यास करण्यावर आईसोबत आई तिच्यावरती आई ओरडली वर म्हणून ती सुद्धा निघून गेली होती तिला सुद्धा ऐरोली इथून टेक्निकल अनालिसिसवर क्राईम ब्रँके शोधून आणलेला आहे कामोठे या ठिकाणी एक मुलगी घरातून निघून गेली होती ती यापूर्वी सुद्धा घरातून गेली होती तर गुजरात इथे तिच्या मावशीकडे ती मिळून आलेली आहे ती सुद्धा से आई वडिलांकडे तिला सोपवण्यात आलेला आहे कोपर एक मुलगा हा त्याच्या नातेवाईकांकडे गेला होता त्याच्या वडिलांसोबत तो सुद्धा पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर झालेला आहे कळंबोलीला दोन बहिणी या मिसिंग होत्या त्याच्यामध्ये आपल्याकडे तीनशे त्रेसष्टचा गुन्हा दाखल होता त्यापैकी एका मुलीचा वाढदिवस असल्या कारणाने ती विरार इथे जीवदानी या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनाला गेली होती रात्री उशीर झाल्यामुळे मिसिंग कंप्लेंट दाखल झाली मात्र दोन्ही मुली या घरी आलेल्या आहेत रबाळेची एक मुलगा आहे त्याच्या अजून इन्व्हेस्टिगेशन आमचं सुरू आहे पनवेल या ठिकाणी एक, एक मुलगी आहे ती यापूर्वी वारं बऱ्याचदा पळून घरातून गेलेली आहे ती एका मुलासोबत सध्या असल्याची आम्हाला माहिती प्राप्त आहे आमचा तपास त्याच्याबद्दल सुरू आहे दोन हजार तेवीसमध्ये मध्ये संपूर्ण नोव्हेंबर तीस तारीखपर्यंत तीनशे एकाहत्तर गुन्हे असे तीनशे त्रेसष्ट दाखल आहेत नवी मुंबईमध्ये त्यापैकी तीनशे पंचवीस गुन्हे आम्ही डिटेक्ट केलेले आहेत साधारणतः अठ्ठ्याऐंशी पर्सेंट डिटेक्शनचं पर्सेंटेज आहे मी आई वडिलांना अशी अपील करेल की आपण घर चालवण्यासाठी किंवा पैसे कमावण्यासाठी आई आणि वडील हे दोघंही घराच्या बाहेर पडतात असं असताना मुलं घरी एकटी आहेत ती कोणासोबत राहतात त्यांचं फ्रेंड सर्कल काय आहे सोशल मीडियावरती दिवसभर काय करतात याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष असल्याचं आईवडिलांचं दिसून येत नाही यामध्येच मग कधीकधी ओरडणे किंवा मारणे असा प्रकार जेव्हा घडतो तेव्हा मुलं घरातून बाहेर निघून जातात त्यांना मन हलकं करायसाठी ते, ते कुठंतरी आसरा हा घराच्या बाहेर शोधतात आईवडिलांनी दिवसात जरी ते बिझी असले कामामध्ये हो तरी रात्री घरी आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलांसाठी वेळ काढावा त्यांना स्वतःचे फोन बाजूला ठेवून मुलांच्या बोलण्याकडे लक्ष द्यावं त्यांना काय त्रास आहे काही प्रॉब्लेम्स आहे का त्यांच्या लाईफमध्ये त्यांचे मित्रमंडळी कोण आहे त्यांचा अभ्यास कसा सुरू आहे याबद्दलची माहिती घ्यावी आणि जितकं जास्त प्रेम आपण त्यांना देऊ शकतो तेवढं प्रेम आपल्या मुलांना द्यावं जेणेकरून मुलं घरातून पळून जाण्याचा असा प्रकार करणार नाही